मित्रांनो नमस्कार, aapla parivar krushi parivar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आजचा विषय आहे, ज्या शेतकरी बांधवांनी उन्हाळी भुईमूग पिकाची लागवड केली असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण ज्यावेळेस आपण उन्हाळी भुईमूग पिकाची लागवड करतो आणि साधारण आपला भुईमूग लागवड केल्यापासून पंधरा ते वीस दिवसाचा होतो, त्यावेळेस आपल्या भुईमूग पिकामध्ये लांब आणि रुंद पानाचे जे तण आहे त्या तणाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. आणि सध्या अशी परिस्थिती झालेली आहे की बऱ्याच शेतकरी बांधवांना लेबर उपलब्ध होत नाही, त्यामुळे बरेच शेतकरी तणनाशकाचा वापर करतात. परंतु ज्यावेळेस आपल्याला भुईमूग पिकामध्ये तणनाशकाचा वापर करायचा तर शेतकरी बांधवांना पहिला प्रश्न पडतो की कोणत्या तणनाशकाचा वापर केला पाहिजे. तर मित्रांनो ज्यावेळेस तुमचा भुईमूग पीक लागवड करून साधारण वीस ते एकवीस दिवस होतात त्यावेळेस सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या भुईमूग पिकाला एक पाणी देऊन घ्यायचं आहे. कारण तुमच्या जमिनीमध्ये जर ओल असेल तर तुम्हाला त्या तणनाशकाचा जबरदस्त असा रिझल्ट दिसून येणार आहे. मग मित्रांनो ज्यावेळेस आपण पाणी देतो, ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये ओल असते त्यावेळेस जे कंपनीने रिकमेंडेशन केलेलं, जसं की भुईमूग पिकासाठी जे fusilex नावाचं तणनाशक आहे, या तणनाशकाचा वापर तुम्ही लांब आणि रुंद पानाच्या तणाच्या नियंत्रणासाठी करू शकता. मित्रांनो हे जे fusilex नावाचं तणनाशक आहे हे भुईमूग पिकासाठी रिकमेंडेशन केलेलं आहे, त्याचबरोबर सोयाबीन पिकासाठी सुद्धा आहे. आणि भुईमूग पिकामध्ये fusilex या तणनाशकाचा वापर तुम्ही साधारण वीस ते एकवीस दिवसाच्या दरम्यान, म्हणजे साधारण जे तण आहे ते तीन ते चार पानावर जर असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता. आता fusilex या तणनाशकाचा वापर आपल्याला प्रति दीडशे लिटर पाण्यामध्ये चारशे एम एल याप्रमाणे करायचा आहे. आणि मित्रांनो तणनाशकाचा वापर केल्यानंतर नक्कीच आपल्या भुईमूग पिकाला एक शॉक देखील बसतो आणि शॉक बसल्यामुळे आपलं भुईमूग पिवळं पडतं. परंतु मित्रांनो जे पिवळं पडलेलं भुईमूग आहे ते लवकरात लवकर रिकवर होतं. त्याचबरोबर मित्रांनो जर रिकवर होत नसेल तर तुम्ही तणनाशकाची फवारणी केल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी जे इसाबियन नावाचं टॉनिक आहे त्याची सुद्धा फवारणी करू शकता किंवा जी पहिली फवारणी आहे मी जी सांगितली आहे ती सुद्धा तुम्ही करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतर शेतकरी बांधवांना देखील फॉरवर्ड करा. धन्यवाद.